Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे tasgaon येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, tasgaon. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातून सेलमला निघालेल्या एका खासगी ट्रॅव्हल्सचा कर्नाटकात भीषण अपघात झालाय. या अपघातात कडेगाव आणि tasgaon तालुक्यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेवरी येथील अर्णवी महाडिक आणि बस्तवडे येथील यश सावंत हे दोघे जण अपघातात ठार झालेत. तर या अपघातात अन्य 6 प्रवासी देखील गंभीर जखमी झालेत. कर्नाटकातील मोटेबेन्नूर गावाजवळ महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. विटा येथील व्यंकटेश्वरा या खासगी ट्रॅव्हल बसचा karnatak येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये 2 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात ठार झालेले दोघे sangli जिल्ह्यातील कडेगाव आणि tasgaon तालुक्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातात अर्णवी सचिन महाडिक वय 11, मूळ गाव नेवरी आणि यश सावंत वय 20, राहणार बस्तवडे अशी मृतांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विट्यातील व्यंकटेश्वरा खाजगी वाहतूक करणारी trvells विट्यातून सेलम मार्गे कोईमतूरकडे निघाली होती. या गाडीतून मूळ गाव नेवरी येथील सेलम येथे गलाई व्यवसायानिमित्त वास्तव्यास असणारे सचिन महाडिक तसेच tasgaon तालुक्यातील बस्तवडे येथील सावंत कुटुंबीय काल सोमवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी विटाहून कोईमतूरकडे निघालेल्या ट्रॅव्हल्समधून सेलमकडे निघाले होते. त्यानुसार या ट्रॅव्हल्सचा आज मंगळवारी रात्री 12:30च्या सुमारास karnatak राज्यातील हवेरी जिल्ह्यातील ब्याडगी तालुक्यातील मोटेबेन्नूरजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारला चुकवण्याच्या नादात ट्रॅव्हल थेट रस्ता दुभाजकावर जाऊन आदळली.
आणि पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीतील एकूण 31 प्रवाशांपैकी कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील अर्णवी संजय महाडिक आणि तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील यश सावंत या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य सहा प्रवाशी या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर हावेरी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.